नमस्कार मित्रांनो, मी Sangram Patil. मी तुम्हाला आज आटाचक्कीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि ती तुमच्या फायद्याची ठरणार आहे. तुमच्या घरी जर आटाचक्की असेल, तुम्ही दळत असाल, गहू, शाळू आणि काय असेल, तर ते दळताना कधी कधी काय प्रॉब्लेम येतो की भरड पडते, पीठ मोठं येतं. मग तुम्हाला काय वाटतं आटाचक्कीमध्ये काय तर प्रॉब्लेम असेल, मोटरीत प्रॉब्लेम असेल, तर तसं काही नसतं. भरड पडणे आणि मोठं पीठ येणे त्याला दोन कारणं असतात, ते मी तुम्हाला सांगतो. भरड कशामुळे पडते? तुमची जी जाळी असतात, एक नंबर, दोन नंबर, ते चेंबरमध्ये घालता तुम्ही, मग ते जाळीला जरी बारीक होल असेल किंवा मोठं, एकदम बारीक होल असेल तरी पण भरड येणार, भरड पडणार, मोठं पीठ येणार. हा एक कारण झालं भरड पडण्याचं. दुसरं कारण, तर तुम्ही म्हणाल माझ्या जाळीला तर एक होल नाही, एक एकदम व्यवस्थित आहे, तरी पण भरड पडते. मग ती का भरड पडते की ज्यावेळी तुम्ही चेंबरमध्ये जाळी घालता, चेंबरच्या आणि जाळीच्या मध्ये जर गॅप राहिला थोडासा तरी तरी पण भरड पडणार तुमची आणि पीठ मोठं येणार. मग तो गॅप कशामुळे येतो त्या जाळीमध्ये? त्या जाळीला बेंड येतो. बेंड काय येतो, कधी कधी काय होतं, तुमच्या हातनं जाळी पडते किंवा आता दळण झालं की चेंबर ते गरम असतं, मग ते गडबडीत तुम्ही ते चेंबरमधून जाळी काढता त्यावेळी गरम असते, मग ते तुमच्या हात आपटते किंवा पुसताना पडताना म्हणजे हातातून पडते, आपटते, त्यावेळी त्याला बारीकसा एक बेंड येतो, त्यामुळे चेंबर आणि जाळीमध्ये परत गॅप राहतो आणि त्यामुळे भरड पडते. मग तो बेंड थोडा हातानं प्रेस करायची जाळी, बेंड जातो तो हाताने प्रेस करायचं आणि त्या जा चेंबरमध्ये घालायची, मॅच होत्या का बघायचं, नाही झाली पण थोडा प्रेस करायची हाताने आणि परत मॅच होते का बघायचं. मग चेंबरला जर मॅच झाली जाळी, ती गॅप दोन्हीच्यामध्ये नाही राहिला तर तुमची परत भरत भरड पडणार नाही, मोठं पीठ येणार नाही. त्यामुळे भरड पडण्याचे कारण फक्त जाळीच असू शकते, दुसरा काही चक्कीला प्रॉब्लेम नसतो. धन्यवाद.